मित्रांनो, सप्रेम जय भीम. आज 6 डिसेंबर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस. या निमित्ताने मी माझी एक छोटीशी कविता इथे सादर करीत आहे. बाबासाहेब, बाबासाहेब, तुम्ही आम्हाला कळलेच नाही. बाबासाहेब, तुम्ही आम्हाला कळलेच नाही किंवा आम्ही समजून घेतले नाही, किंवा आम्ही समजून घेतले नाही. तुम्हाला समजून घेत असताना, तुम्हाला समजून घेत असताना अर्ध्यावरच घेऊन जातात काही हित शत्रू आमचे. अर्ध्यावरच घेऊन जातात काही हित शत्रू आमचे, ऐश्वर्याचे आमिष दाखवून, ऐश्वर्याचे आमिष दाखवून कधी इकडे तर कधी तिकडे, कधी इकडे तर कधी तिकडे, अशाच भटकंतीत, अशाच भटकंतीत विसरून जातो आम्ही तुम्हाला सुद्धा नेहमीसाठी, नेहमीसाठी. तर धन्यवाद मित्रांनो.